Creative Vlogs आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आजचा हवामान अंदाज. कोकण घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढणार. सोमवार सकाळपर्यंतच्या चोवीस तासामध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भात तुरळक ठिकाणी तर मराठवाड्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाने हजेरी लावली आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांची मान्सून वाटचाल अडखळली असल्याने राज्यात पावसाचा जोर ओसरला आहे. राज्यात ढगाळ हवामानासह वादळी पाऊस पडत असून उन्हाचा चटका आणि उकाडा कायम आहे. कोकण आणि पुणे, सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाव वादळी पावसाचा इशारा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. सोमवारी दिनांक सतरा सकाळपर्यंतच्या चोवीस तासामध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भात तुरळक ठिकाणी तर मराठवाड्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाने हजेरी लावली आहे. राज्यात ढगाळ हवामान असून उन्हाचा चटका आणि उकाडा कायम आहे. विदर्भात अद्यापही दमदार पावसाची प्रतीक्षा आहे. मान्सून दाखल झालेल्या भागातही पाऊस ओसरला आहे. सोमवारी दिनांक सतरा सकाळपर्यंतच्या चोवीस तासामध्ये राज्यात विविध ठिकाणी पडलेला पाऊस मिलीमीटरमध्ये. कोकण सावंतवाडी सत्तर, वैभववाडी साठ, कणकवली कुडाळ प्रत्येकी पाच, मालवण चाळीस, दोंडामार्ग मुलदे तळा म्हसळा दापोली प्रत्येकी तीस, मध्य महाराष्ट्र पाडेगाव पन्नास, शाहूवाडी सिन्नर देवळा प्रत्येकी तीस, पारनेर खंडाळा बावडा पाथर्डी वीस, मराठवाडा परभणी ऐंशी, माजलगाव परळी वैजनाथ नायगाव खैरगाव प्रत्येकी साठ, अहमदपूर गंगाखेड मानवत प्रत्येकी पन्नास, ढालेगाव सोनपेठ जळकोट प्रत्येकी चाळीस, पातूर चाकूर नांदेड मुखेड केज प्रत्येकी तीस, उदगीर हिमायतनगर धर्माबाद शिरूर कासार पालम पूर्णा प्रत्येकी वीस, विदर्भ मालेगाव चाळीस, देऊळगाव राजा गोंडपिंपरी वणी झरी धामणी दिग्रस मोरेगाव बार्शी टाकळी प्रत्येकी वीस. जोरदार पावसाचा इशारा येलो अलर्ट. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा वादळी वारे विजांसह पावसाचा इशारा येलो अलर्ट. हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. अशाच प्रकारचे हवामानाशी रिलेटेड नवनवीन अपडेट बघण्याकरता Satpuda Creative Vlogs चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.